वापरून वापरून पिवळे पडलेले चहाचे कप स्वच्छ कसे करायचे आणि हे कप नेहमीच स्वच्छ राहतील यासाठीच्या काही साध्या सोप्या cleaning टिप्स या व्हिडिओत मी दाखवणार आहे. नमस्कार. यासाठी आपण बेकिंग सोडा वापरू शकतो किंवा पितांबरी वापरू शकतो, पण पितांबरी पावडर जास्त इफेक्टिव्ह आहे, ती जास्त चांगलं स्वच्छ करते. आधी कप ओला करून घ्यायचा आणि मग बेकिंग सोडा किंवा पितांबरी पावडरच्या सहाय्याने हलक्या हाताने तो घासून घ्यायचा. अशा पद्धतीने कप क्लीन केल्यानंतर कपावरचे पिवळे डाग किंवा पिवळेपणा निघून जातो आणि कप नव्यासारखे चमकायला लागतात. पण तुमच्या कपाला जर अशी खाली एक रिंग तयार झालेली असेल तर तो डाग काढणं थोडंसं किचकट काम आहे, कारण तिथे घासणी पोहोचत नाही. इव्हन मी टूथब्रश पण वापरून बघितला पण तो डाग काही गेला नाही. तर त्यासाठी काय करायचं, तिथे थोडीशी अशी पितांबरी टाकून घ्यायची आणि एका टूथपिकच्या सहाय्याने तो स्टेन क्लीन करण्याचा प्रयत्न करायचा. जर तुमच्याकडे टूथपिक नसेल तर अगरबत्तीची उरलेली काडीही तुम्ही वापरू शकता, फक्त टाचणी वगैरे वापरू नका. तर अशा पद्धतीने हळूहळू सावकाश आपण तो स्टेन क्लीन करून घेऊया. आमच्याकडे पाहुणे येणार होते, त्यामुळे मी अगदी मनावर घेतलं, म्हटलं हा कपचा सेट आता क्लीन करून एकदम रेडी करून ठेवूया. कप छान स्वच्छ झालेला आहे आणि आता हे कप असेच स्वच्छ राहावेत त्यासाठीच्या सोप्या cleaning tips. टिप नंबर 1, चहा पिऊन झाल्यानंतर कप लगेच घासून धुवून ठेवून देणे. ही खरं तर खूप चांगली सवय आहे, त्यामुळे कप पिवळे पडत नाही आणि नेहमी स्वच्छ राहतात. पण जर तुम्ही खूप बिझी असाल, अगदी कप धुवायलाही तुमच्याकडे वेळ नाही, तर कमीत कमी त्यात पाणी तरी घालून ठेवायचं आणि नंतर जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा कप धुवून टाकायचा. त्यामुळे ती कपच्या खालच्या साईडला जी एक रिंग तयार होते ती होणार नाही. त्यानंतर टिप नंबर 2 म्हणजे कपचा आकार कसा असावा. तर शक्यतो असे कॉर्नर असलेले कप विकत घेऊ नका, कारण तिथे हात पोहोचत नाही आणि ते साफ करायला थोडंसं अवघड जातं. शक्यतो खालच्या साईडला असं गोलाकार असलेले बाउलच्या आकाराचे कप विकत घ्या. उदाहरणादाखल आता मी तुम्हाला काही फोटो दाखवते.
पुढच्या वेळी कप घेताना मी नक्की आता या अशा आकाराचे कप विकत घेईन. माझे सगळे कप छान स्वच्छ करून झालेले आहेत. ॲक्च्युली हा व्हिडिओ मी खूप आधी रेकॉर्ड केला होता आणि आता मी त्याचं एडिटिंग करते. तर आमच्या घरी पाहुणे आले पण होते. मी या कपातून त्यांना चहासुद्धा सर्व केला आणि इवन माझ्या सासूबाईंनी तर विचारलंसुद्धा की कप नवीन घेतलेस का? मी म्हटले नाही, नेहमीचेच आहेत. तर तुम्हालासुद्धा तुमचे जुने कप नव्यासारखे चमकवायचे असतील तर या व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे त्यांना क्लीन करा आणि ते नेहमीच स्वच्छ राहतील यासाठीच्या cleaning टिप्स फॉलो करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत.